हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. दिवाळीच्या फराळामध्ये पहिली रेसिपी मी बनवणार आहे. फक्त घरचं साहित्य वापरून हे तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी बनवणार आहे. सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. महागड्या वस्तू न वापरता आपण घरच्या साहित्यात पेढ्यापेक्षाही मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर. एक वाटी गव्हाच्या पिठापासून 1 किलो बर्फी तयार करणार आहे. याआधी तुम्ही ही बर्फी कधीही खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी मऊसूद बर्फी होते आणि खायलासुद्धा तेवढीच छान लागते. पेढ्यापेक्षाही अगदी मऊसूद ही बर्फी बनते. तर बघा इथे मी वाटीच्याच मापाने साहित्य घेणार आहे. तर एकच वाटी सेट केलेली आहे. तर बघा इथे चपात्या बनवते तेच मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी आणि त्याच वाटीने 1 वाटी बेसन घेतलेलं आहे.
तर हे दोन्ही पिठं आपण एकत्र करून घ्यायची आहे आणि एकत्र झाल्यानंतर एकदम मंद गॅसवरती आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. कुठेही चमचा न थांबवता हे आपल्याला सारखं फिरवायचं आणि भाजून घ्यायचं आहे.
तर बघा बेसन मी तूप न वापरताच भाजलेलं आहे सुरुवातीला. तर आता यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. तर इथे मी 3 चमचे तूप टाकणार आहे. आणखीन लगेच जसं लागेल तसं मी टाकणार आहे. तर एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे आणि कढई जाडबुडाची घ्यायची आहे. पातळ जर घेतली तर आपलं गव्हाचं पीठ जळू शकते. तर बघू शकता तुम्ही खरपूस असं आपलं पीठ भाजायला लागलेलं आहे आणि रंगसुद्धा थोडा बदलायला लागलेला आहे. तर त्यानंतर टाकूया आपण आणखीन तूप 2 चमचे. तर बघा इथे मी 5 चमचे तूप वापरलेलं आहे. तर 5 चमचे तुपामध्येच आपली बर्फी एकदम मौसूद होते. तर हे तूप आपण मिक्स करून घेऊया. गव्हाचं पीठ आणि बेसन छान भाजल्यावरच आपल्याला यामध्ये रवा टाकायचा आहे. रवा कारण की जाड असतो तो पटकन भाजला जातो आणि गव्हाचे पीठ बारीक असतो तर थोडा वेळ लागतो भाजायला. नंतर टाकूया 2 चमचे रवा. यामुळे काय होईल, आपली बर्फी एकदम रवाळ बनेल. आणि रवासुद्धा आपण यामध्ये भाजून घेऊया. तर याला 20 मिनिटे लागतात भाजायला. जेवढं छान भाजेल तेवढंच आपण आपली बर्फी एकदम पेढ्यासारखी मऊसूद होते. तर भाजण्याची प्रोसेसच आपल्याला छान मंद गॅसवर करायची आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असं पीठ आपलं भाजलेलं आहे आणि तूपसुद्धा सुटलेलं आहे.
तर बघा इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे.
नंतर घेतलेलं आहे मी 1 वाटी साखर. 2 वाटी पिठासाठी 1 वाटी साखर घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 विलायच्या टाकायच्या आणि बारीक करून घ्यायचं आहे.
आणि नंतर टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये पिठी साखर. तर गॅस इथे मी बंद केलेला आहे. सुरुवातीला पूर्ण मिक्स करायचं. मिक्स झाल्यानंतरच आपल्याला गॅस लावायचा आहे आणि ते पण एकदम लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. तर इथे आपल्याला मिक्स झाल्यानंतर गॅस सुरू करायचा आहे. तर आपल्याला आता साखर विरघळेपर्यंत लो फ्लेमवरती मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळायला 2 ते 3 मिनिट लागतात. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी हे बॅटर केलेलं आहे. तोपर्यंत आपण एखाद्या ताटाला किंवा टीनला ग्रीस करून घेऊया. तर इथे मी तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तर हे पूर्ण वितळल्यानंतर बॅटर आपल्याला केक टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा होते. अर्ध्या तासात ही बर्फी तयार होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. मैदा न वापरता आपण ही बर्फी बनवलेली आहे.
स्पॅच्युल्याच्या मदतीने प्लेन करून घ्यायची. स्पॅच्युला नसेल तर तुम्ही वाटीच्या मदतीने सुद्धा प्लेन करून घेऊ शकता.
तर त्यावरती आपण गार्निशिंगसाठी काजू बदाम टाकून घेऊया. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट त्यामध्ये टाकू शकता आणि अर्धा तास सेट करण्यासाठी ठेवूया. तर तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवाल तर 15 मिनिटात सेट होऊन जाते.
तर बघा बर्फी छान सेट झालेली आहे. मी बाहेरच ठेवलं होतं सेट करण्यासाठी.
तर याच्या वड्या पाडून घेऊया. तुम्ही याचे लाडूसुद्धा बनवू शकता. थोडंसं सारण कोमट होऊ द्यायचं आणि लाडू बांधून घ्यायचे किंवा पेढेसुद्धा बनवू शकता. तर छान कडा सोडून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा मस्त अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. माउथ मेल्टिंग ही बर्फी बनते आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल ही बर्फी. तर बघू शकता तुम्ही बर्फीचं टेक्स्चर किती छान आहे, मस्त असं रवाळ आणि मौसूद झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बनवल्यानंतर कमेंटसुद्धा करा रेसिपी आवडल्यास. तर भेटूया पुढच्या अशाच एका दिवाळी फराळ रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.